नमस्कार, मी शशिकांत पेडवाल, T V Maharashtra news चॅनलच्या फास्ट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर पाहूया सकारात्मक फास्ट न्यूज.
मी डॉक्टर शिल्पा राजेश फडकुले. मला आज चंदुकाका सराफ इथे आमंत्रित केले मदर्स डे निमित्त आणि तसेच इन टी व्ही चॅनलचे माने सर, त्यांनी पण मला आमंत्रित केले, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद. शोरूम खूप छान आहे, खूप भव्य दिव्य आहे. सोलापुरात अगदी म्हणजे नाव घेण्यासारखं असं छान शोरूम झालेलं आहे. तर ह्याला त्यांच्या पुढच्या कारकिर्दीला माझं शुभ हे आहेत, शुभेच्छा आहेत. तसेच आज मातृदिनानिमित्त आमचा इथं जो बोलून सत्कार केला त्याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.
अ, नमस्कार, मैं प्रीति राठी. अ, सर्वप्रथम सभी को मदर्स डे की बहुत बहुत शुभकामनाएं. अ, आज हमारा यहाँ पे जो अ, सत्कार किया गया मदर्स डे के उपलक्ष्य में चंदूलाल सराफ अ, उन लोगों की तरफ से, तो सर्वप्रथम मैं उन लोगों का बहुत धन्यवाद करती हूँ. और ये जो उनकी कल्पना है कि ज्वेलर्स के यहाँ पे मदर्स डे पे फेलिसिटेट करना, तो बहुत अच्छी आइडिया है, क्योंकि अ, सोने का और जो जौहरी का एक संबंध होता है, वही संबंध माँ और बच्चों का होता है कि सोने को जैसे घड़ा जाता है वैसे माँ अपने बच्चे को घड़ती है. और बहुत ही अच्छी आइडिया है मदर्स डे के उपलक्ष्य में मदर्स को यहाँ पे फेलिसिटेट करना. तो मैं सभी मदर्स को आज के दिन अपनी तरफ से बहुत सारी शुभकामनाएं देती हूँ और सौभाग्यशाली समझती हूँ कि आज हमको यहाँ पर आमंत्रित किया और हमारा यहाँ पे उन्होंने सत्कार किया.
डिलिव्हरी काउंटरवरून घ्या तीन बॅग.
माझं नाव सरिता संकेत थोबडे. मी चंदुकाका सराफ अजून महा टी व्ही नाईन महाराष्ट्र चॅनलचा मी खूप खूप आभार मानते, कारण की मातृदिनानिमित्त त्यांनी गौरव केला. म्हणजे मदर्स हे ऑलराऊंडर असतात, त्यांना काय काय फेस करावं लागतं, त्यासाठी तुम्ही त्यांचा सत्कार केला, त्यासाठी मी ते खूप खूप आभार मानते. Thank you.
माझं नाव राजश्री विलास कोले पाटील. मी ब्युटिशियन आहे. आज मला चंदुकाका सराफ ज्वेलर्समध्ये सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. मला खूप छान वाटलं हे हा म्हणजे मला इथं बोलवलं आणि हा सन्मान दिल्याबद्दल त्यांचे मी आभारी आहे.
पलीकडचे हेअर मागे.